Good morning. आणि आज आहे डे थ्री ऑफ गणपती आणि आम्ही सकाळी उठलो आहे, उशीरच झाला आहे, आता दहा वाजलेत आणि आम्ही निघालो आहे आता जायला देवळात. त्यानंतर मालवणला जाणार आहोत श्रेनाच्या पणजी पंजोबांकडे, त्यानंतर देवगडला. सो असा असणार आहे आजचा प्रवास. आणि त्यात आम्हाला परत ट्रेकिंग करत जायचं ही साडी नेसून. So that is a task. Anyways, श्रेनाचे मामा मामी आहेत. श्रेना कुठे गेली? श्रेना मागे आहे. सो बघू. आणि फायनली पड पोचलो वरती. येता येता मी स्लिप झाली झाले म्हणजे पडले नाही, फक्त असं इम्बॅलन्स झाला आणि फोन आपटला. थँकफुली स्क्रॅच गार्ड आहे, ग्लास आहे, तर ते क्रॅक झालं आहे, स्क्रीनला काय नाही झालं आहे. आणि ही काय मजाच करते. आणि आलो.
मामाची गाडी बघा,
तिथे गाडी टाकायला संध्याकाळी.
रंगून राहिले पूर्ण.
शुभम पाहिली ना तिथे तिथे.
दाखव, रन करेल माझी पण. ही बघ,
आणि आता आम्ही फायनली निघाले. गाडी एवढी गरमी होते, खूप गरम होते आणि वरती असं चढायचं आहे.
आमदार एसी मी बंद केली आहे. थांब थांब. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ शोंटा, हे बघ ट्रीज, परी ट्री बघ, ट्री.
आणि परी पुढे बसली आहे मामा सोबत, ती काहीतरी वेगळंच करते हल्ली असं फिश माउथ.
हे हे काय शिकले परी हे करायला?
तिला ऍक्च्युली आली आहे झोप आता.
आता कोण दिसणार माहितीये काय? मोर,
हो, ह्या रोडला कधी कधी मोर दिसतात, आता नाही दिसणार एवढ्या उशिरा आणि एवढ्या उन्हात तर नसतातच ते.
पिकॉक, पिकॉक येणार परी. बघूया बघूया आपण. हा, देवळात झोपू नको बाई, देव बाप्पा आहे.
बाबू देवबाप्पाला जायचं आता आपण.
आपण पहिल्यांदाच जाणार आहे देव बाप्पा.
परी ही बघ तुझ्या आजोबांची स्कूल,
आजोबा इकडे या इथे होते डॉन बॉस्को, बघ डॉन बॉस्को आजोबांचे.
डॉन बॉस्को.
आणि इकडनं चालत जायचे, पाणी पियायचे इथे वळाचं घरी. डॉन बॉस्को मध्ये कोण कोण होते हो ना?
इथे पाय सरकून. आणि आता आम्ही आलो आहे राटेश्र्वर देवळात.
हे हे कर, हे नाव घे.
राटेश्र्वर मंदिर गडी तामाने हे आहे, म्हणजे माझ्या माहेरचं कु काय म्हणतात कुलदैवत.
ते बघ, हम्मा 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 ये ये हम्मा
आणि आता दादा खाली जा. आणि आता इथे लग्नानंतर आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे. सो ओटी भरायची आहे आणि मग इथून आम्ही जाऊ दुसऱ्या ठिकाणी.
हम्मा ये हम्मा.
श्रेणा तर तिचं हे नाही.
काय कसलं ओला करावं
देवळात देवळात जायच्या आधी इथे विहिरीवर पाय धुवायला लागतात. सो ते करतो. हे असं शेवाळा आल्यामुळे जाम भीती वाटते, पाय कधी सरकेल फोनमध्ये बघता बघता.
शांत होतो तू हसले ना.
तू खीच, तू खीच, खीच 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 खीच.
चला पाय धुवा.
चला या.
ए, असं नको डायरेक्ट.
नाही तसं डायरेक्ट काय करायचं, थोडं थोडं टाकायचं.
डायरेक्ट टाक ना. बस. हा, श्रेयाच्या बायला लाव फक्त.
हसते.
चला.
जंगल जंगल का शेर मेरी सेना.
शेर नाही रे, शेरनी. चला वर.
शेर.
ती हसते हो.
शेरनी शिकार करती है, शेर को लाके देती. आता किती गाड्या आल्या बघ. थांबवावं लागणार.
मला लावायचं आईचं,
कुठे?
मला आईचं लावायचं.
इथे.
I want to
आता नाही करता येणार.
you can. जेव्हा पण देणार तेव्हा ते लावणार.
नमस्कार. हे बघ, अगरबत्ती आणल्या ना लावा.
हे घे फुल.
खाल्लं
आणि आता इकडचं दर्शन आमचं झालंय आणि आम्ही निघालोय. <clears throat> आज सोमवार आहे, शंकराचं देऊळ आहे ना हे, म्हणून गर्दी आज होती, पण तरी एवढी अशी नव्हती, पटापट झालं.
नाही, इकडनं काय.
आता आम्ही निघतो. कुठे जाणार आहोत आता?
आता बाळुमामा
बाळू मामा, बाळू
बाळुमामा.
म्हणजे इकडे निपाणीला नाही जाणार आहोत,
मामा.
निपाणी नाही, इथे देवगडला एक देऊळ असं मठ ओपन झालंय, म्हणजे ओपन जुनंच आहे ते, आता मोठं असं बांधलंय.
इथे देवगडमध्येच बाळू मामांचं एक मठ आहे.
सो आम्ही आता तिकडे चाललोय.
तिकडे तुम्ही बघा, फार मस्त आहे, तुम्ही अवश्य भेट द्या. ट्रेन निघाली.
अरे नाही, तिथं ते बटन निघतंय. आणि आता आम्ही आलोय बाळुमामाच्या देवळात. इथे तुम्हाला दाखवते. हे आहे देवगडच्या रस्त्याला आपण जातो, तळे बाजारपासून देवगडला जातो तिथेच आहे.
दोन सप्टेंबरला झाला प्रसाद, महाप्रसाद.
मस्त असतो, खूप मोठा असतो.
अमावस्येला. आता आता दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवारी आहे.
अरे नाही, दोन सप्टेंबरला हे असतं ना, काय म्हणतात, अमावस्या असतं ना, तेव्हा असतं.
मग आता दोन ऑक्टोबरला अमावस्या आहे ना, तेव्हा आहे.
हां.
यावेळेला कोणी दिला अमावस्या महाप्रसाद? माननीय श्री दशरथ शंकर लोके.
संतू बघू काय लावलं तुला? वाव, काय लावलं?
बालू मामाचं छान बल.
देवबाप्पा केलं तू.
काय घेते बघ श्रुती, काय घेते?
बाबा
काय? आणि आता आम्ही चाललोय मालवणला, पोचतोय, मालवणला निघालोय पणजी पंजोबांकडे श्रेणाच्या. आणि श्रेणाचा नवीन खेळ आहे हा, खाली उभं राहायचं आणि तोंडावर काय टॉवेल घ्यायचा. श्रेणा कुठे आहे?
कुठे श्रेणा?
श्रेणा कुठे आहे? आले कुकी, हाय श्रेणा, हाय कर संतू.
थांबा, वरती येऊया, वरती येऊया, चला.
हे आलं कोळंब.
आणि आलेला आहे पाऊस, जोरदार मुसळधार पाऊस. ह्या मॅडम काय करतायत? ए नवली आहेस तू? नवली आहे, नवली आहे तू, बाबू आहे.
ए नवली.
ए विली, श्रेना, श्रेना, कुकू. आणि आता आम्ही पोचलोय मालवणमध्ये, आलो आहे आज माझ्या आजीकडे, म्हणजे श्रेणाच्या पणजीकडे. आणि हे आहे आजीचं गार्डन. जुनं गार्डन म्हणजे तिने लावले सगळी झाडं, ते मस्त असं. ह्याच्यात काय आहे? फिश आहे श्रेनू, श्रेनू फिश. आणि श्रेणा काय खेळते ॲज ऑलवेज एन्जॉईंग.
लांबूनच बघणार, जवळ गेल्यावरती घाबरतो.
आजीला हे सगळं असं कलेक्ट करून डेकोरेट करायचं खूप आवड आहे, तर ती खूप असं काय काय डेकोरेट करत असते.
माझं हा, तर पण काय त्यांचा सक्सेस होत नाही, होत नाही त्यांचा सक्सेस.
हा डॉग खूप जण घाबरतात त्याला. हा काय खरा डॉग नाही, हा सावंतवाडीवरून लाकडाचा बनवून आणलेला आहे.
ऑपरेशन केलं तो पिला होती ना,
असं जे येतात गेटवर त्यांना असं खरं वाटतं की खरा डॉग आहे म्हणून कोण कधी कधी येत पण नाही.
काढून टाकली.
आणि हे आजोबा.
का साप काढून टाकला.
काढून टाकली.
मग ठीक आहे, ऑपरेशन करून टाकलं त्यांनी.
आणि श्रेणाचं इथे काय चाललंय इथे.
मानते बघ माऊ, बघ माऊ, माऊ ये ये माऊ.
ये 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 म्याव म्याव. ही बघ, ही बघ, हे आली बघ.
ते बाबू, ही बघ, ही बघ, ही बघ श्लेना बाबू, बघ श्लेना बाबू.
बाबू बाबू आली, बाबू बाबू.
नाही येते.
ये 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 ये. म्याव.
आजीचे एक एक कलेक्शन.
तुला ते हे बघलं.
काय? हा शुभम लग्नातले मडके.
काय झालं?
हे सगळी बागेतलीच फुलं आहेत. आजी आजोबांचं वरती एक फार्म हाऊस आहे, म्हणजे पुढे गेल्यावर तिकडे खूप झाडं लावली आहेत अजून, आणि तिकडे खूप फुलं भाज्या वगैरे येतात. सो ते आजोबा आणतात सकाळी जाऊन आणि इथे सगळं पूजा वगैरे करून घेतात.
आता कमीत कमी दोन वाजता निघालो तासा तासाभरामध्ये, एक सव्वा तासामध्ये देवगडला पोहोचू.
तू देवबाप्पा बघितलं किती मस्त आहे? तिला दाखव देवबाप्पा.
जोरात चहा करूया.
शुभम, आजी स्लो आहे की फास्ट आहे? हा मग स्लोवर तीन, फास्टवर पाच काढते. विहीर आहे इथे, विहिरीत पाणी आहे. किती छान छान छान. कुठे पोचलो आपण आता?
कुणकेश्वर मंदिर.
आम्ही पोचलो.
अरे इथे गाडीत नाही निघणार.
निघणार निघणार, रिक्षा येईल ना पुढे. कुणकेश्वर मंदिर, शिणू कुणकेश्वर, कुणकेश्वर. टाळ्या वाजवा. Clap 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 clap.
अजून पुढे जाईल.
Traffic. ते बाबू शांतू, ते बघ बाबू. श्रेया, तुला हनुमानाचा गदा घ्यायचा का? तो बघ गदा आहे तिकडे.
राईट ना?
देवस्थान.
हा,
वा.
कुणकेश्वर देऊळ.
परी.
वाव.
परी आहे बघ.
आणि आम्ही आता चाललो आहे देवगडला. आणि हा the best view माझ्यासाठी, इतकं पीसफुल, इतकं कामिंग आहे. हा साऊंडच एवढा कामिंग आहे ना बीचचा, मस्त आहे. आणि हे जे दिसतंय ते ते आहे पाऊस. हो, तिथे थोडी सावली आहे. श्रेणाची जरा मारूया. आणि आता आम्ही पोचलोय देवगडला जामसंड्याला, मम्मीच्या माहेरी, गणपतीला मामाकडे. आणि श्रेणाचं काय चाललंय हे बघा. श्रेणाला कपडे घातलेले, फ्रॉक घातलेला, पण मग तिला आम्ही येताना समुद्रावर नेलं, सो तिथे ती खेळली वाळूत, सो ते खराब झाले. आता थोड्या वेळाने मामाकडे जाऊ तेव्हा तिला परत चेंज करू, फ्रॉक घालू. आधी सकाळी व्लॉग करताना आवाज एकदम स्ट्रॉंग येत होता, आता एकदम दमल्यासारखं झालंय. पाऊस चालू झालाय आणि आता आम्ही थांबलो आहे जामसंडे बाजारपेठेत. काय काय सामान घ्यायचे तर श्रेणाचा मामा गेलाय सामान घ्यायला. श्रेणा
काय सामान घ्यायचे ते सांग.
हाय बोल, हाय हाय हाय. सो मग आम्ही ॲक्च्युली मालवणवरून आजीकडून निघाल्यानंतर आम्ही अजून एका गणपतीला गेलेलो, पण तिकडे व्लॉग करायचं राहून गेलं कारण इतकी घाई झालेली, पटापट पटापट निघायचं होतं. सो व्लॉग करणं राहून गेलं तिकडे, म्हणून ते कॅप्चर करता नाही आलंय. सो आता जेवढं जमतंय तेवढं. आणि आम्हाला लवकर जायचं आहे कारण काळोख व्हायच्या आधी घरी पोचायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ते खाली आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल ते खाली उतरावं लागतं वगैरे. आणि मग नंतर लाईट काळोख झाला की मग टॉर्च नी सॉरी, आणि श्रेणासोबत आहे तर मग नीट उजेडात जायचं आहे. आणि पुढे आजचा आज घरी काय नाही आहे असं, नंतर गणपतीचा आज दिवस असा काय बिझी डे डे नाही आहे. उद्या आहे जिथे गवर गवर आणायची आहे आणि परवा तर मेन गौरीचा दिवस आहे. So that is going to be very busy days, two days.
घेऊ चल.
आणि मग जाऊ.
सुपारी घ्यायची एका दुकानात पुढे.
सो चला.
नाही, इथे नाही बा.
श्रेनाचा मामा आणि श्रेनाची मावशी दृष्टी.
छोटी मावशी. कृष कृष.
जेवढे ज्यांचे कस्टमर होणार तसे त्यांचे फटाकडे होतात.
काय सांगतो? हो.
दृष्टी बाबांक बोलव जरा.
प्रसादी फुकट आहे की विकत हा? हा, प्रसादी फुकट आहे ना?
आणि हे आहे मम्मीच्या माहेरचा गणपती. मामाकडे आलोय आम्ही आता गणपतीला.
मी विकत कोणती आहे? तो म्हणता किती कस्टमर होतले तेवढे.
आणि आज पूजा आहे, सत्यनारायण पूजा इथे.
खाणार तू अजून खाणार आहेस काय? अजून खाणार आहे तू?
हो हो ती पिशवी आहे माझी. आणि आता आम्ही आलोय शेवटचं डेस्टिनेशन आजच्या दिवसासाठी, दिर्बादेवी मंदिर जामसंडे. हे मम्मीच्या माहेरची देवी आहे. सो तिकडे आलोय आणि आम्हाला आता घाईघाई करून जायचंय परत, कारण ॲज you know काळोख व्हायच्या आधी ते रस्त्यातून उतरायचंय खाली. उशीर जास्त करायचा नाहीये, त्यामुळे आता फास्ट फास्ट करायचंय. चला,
पुढे कर शूटिंग. हे तिच्या प्रसाद नाही घेतला.
कॉईन दे ना.
पॉईंट करू.
कॉईन.